कुख्यात गुंड शरद मोहोळच्या हत्येनंतर शांत झालेला कोथरूड परिसर पुन्हा एकदा चर्चेत आलाय. महिनाभरापूर्वी झालेल्या भांडणाच्या रागातून डहाणूकर कॉलनी परिसरात एका 22 वर्षीय तरुणाचा अतिशय निर्घृणपणे खून करण्यात आलाय. 6 जणांच्या टोळक्यानं कट रचून घेरलं आणि त्यानंतर कोयत्याने सपासप वार करत खून केला. गुरुवारी मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास हा संपूर्ण प्रकार घडलाय. खून केल्यानंतर आरोपी पसार झाले होते. मात्र यातील सर्वच्या सर्व आरोपीला पोलिसांनी काही तासातच अटक केली. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. श्रीनू शंकर विसलावत वय 22, लक्ष्मीनगर, डहाणूनगर कॉलनी, कोथरूड असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. सचिन जाधव, बबल्या उर्फ अथर्व शेळके, प्रशांत प्रकाश अनंतकर तिघेही लक्ष्मीनगर, डहाणूकर कॉलनी, कोथरूड, यश माने, गौरव माने आणि प्रणव कदम अशी आरोपींची नाव आहेत. एका अल्पवयीन तरुणाने या प्रकरणी तक्रार दिली असून अलंकार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी अधिक माहिती अशी, आरोपी सचिन जाधव आणि श्रीनू या दोघांचे महिन्याभरापूर्वी कर्वेनगर येथील उड्डाण पुलाखाली भांडण झालं होतं. त्यावेळी श्रीनू याने सचिन जाधव याला मारलं होतं. याच भांडणाचा राग सचिन जाधव याच्या मनात होता आणि यातूनच हा संपूर्ण प्रकार घडला. गुरुवारी रात्री 11:45 वाजण्याच्या सुमारास श्रीनू हा फिर्यादसोबत डहाणूकर कॉलनीतील लेन नंबर 3 जवळील रिक्षा स्टँडजवळ बोलत उभा होता. त्यावेळी आरोपी गौरव माने, यश माने आणि प्रणव कदम यांनी दुचाकीवरून येऊन फिर्यादी याच्या मोपेड स्कूटरला धडक दिली. त्यानंतर आरोपींनी दोघांवरही कोयत्याने वार करण्यास सुरुवात केली. दरम्यान कोयत्याचा घाव फिर्यादी याच्या हातावर लागल्यानं फिर्यादी हे घाबरून लक्ष्मीनगरच्या दिशेने पळत गेले. कोयत्याने वार होत असल्यानं श्रीनू घाबरून पळत सुटला. त्यावेळी आरोपींनी पाठलाग करून केकवाला दुकानासमोर त्याला गाठलं आणि कोयत्याने सपासप वार करून त्याचा खून केला. खून करून आरोपी पसार झाले होते. मात्र घटनेची माहिती मिळाल्यानंतर पुणे पोलिसांनी नाकाबंदी करत सर्वच्या सर्व म्हणजे 6 आरोपींना रात्री उशिरा ताब्यात घेतलं होतं. अलंकार पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनीता रोकडे करतायत.